पण वास्तुशास्त्र हे आपल्या आयुष्यावरती काय परिणाम करतं?
वास्तुशास्त्र आपल्या आयुष्यावर खूप परिणाम करतं. म्हणजे मी स्वतः कुंडली वास्तू करते. कुंडली वास्तूमध्ये काय होतं की माझा आत्तापर्यंतचा गेल्या पंधरा वर्षाचा हा अनुभव आहे की तुमच्या कुंडलीमध्ये जशी वास्तू अधोरेखित केलेली असते तशीच वास्तू तुम्हाला मिळते.
म्हणजे आधीच हे लिहून ठेवलेलं असतं.
हो. आणि जसं जसं म्हणजे आपल्याला जेव्हा पृथ्वीवर पाठवलंय तर जर आपण एक थोडासा वेगळा विषय आहे पण मला वाटतं की हा रिलेट करेल तुमच्या प्रश्नाला, की आपण जर असं गृहीत धरलं की एक शंभर रुपयांमध्ये जर किंवा पर्सेंटेजमध्ये जर गृहीत धरलं तर आपली कुंडली समजा शंभर टक्के, तर त्या कुंडलीमध्ये पंच्याहत्तर टक्के तर एव्हरीथिंग is decide. म्हणजे आज आपण समोरासमोर बसलोय, is decided. मग जस हे सगळं डिसाइडेड आहे तर पंचवीस टक्के कर्म आपल्या हातात दिलंय आणि त्या कर्मामध्ये ह्या सगळ्या गोष्टी अधोरेखित होतात की तुम्ही या शास्त्राचा अवलंब करून घेणार की नाही घेणार, तुम्ही तुमच्या कर्माचा अवलंब कसा करणार, कुठे करणार, किती करणार. आणि हे जेव्हा डिसाईड होतं तर जसं तुम्ही तुमचे पंचवीस टक्के कर्म एनहान्स करता, जे आपण आपली कुंडली पंच्याहत्तर टक्के घेऊन आलोय, म्हणजे समजा तुम्ही तुमचं चांगलं कर्म वाढवत वाढवत तीस टक्क्यापर्यंत नेलं तर हे सत्तर येणार, इकडे चाळीस झालं की हे साठ होणार, आणि असं करत करत शंभर पर्यंत तर संत आणि महात्मेच पोचतात. पण हे तेव्हा शक्य होतं की मग तुम्ही तुमची साधना आणि ह्या सगळ्या गोष्टींचा उपयोग करून तुम्ही तुमच्या आयुष्याला कसं संपूर्णता देऊ शकता.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.